आता पेरणी करण्यासाठी झाली सोपे. आपण घेऊन आलो आहे टोकन यंत्र. सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, मूग इतर सर्व प्रकारची पेरणी करण्यासाठी उपयुक्त. शंभर टक्के लोन उपलब्ध, शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त, दोन वर्षाच्या वॉरंटीसह. शेतकरी मित्रांनो, आधुनिक मशीनरी खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्तीला भेट द्या. शक्य असेल तर, नसेल तर आपल्या मोबाईल नंबरला संपर्क करून मशीन खरेदी करू शकता. डिस्काउंट ऑफरमध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी मशीन तसेच पॉवर विडर, पॉवर टिलर, मटणी मशीन, नांगर, ब्रश कटर असेच विविध मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध. मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. Nine one four five two three three seven three seven nine one four five zero zero four zero four zero.
शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार वारे साहेब, नमस्ते नाना.
नमस्ते.
तर शेतकरी मित्रांनो, धाराशिवमधून आपले एक कस्टमर व्हिडिओ बघून आपला टोकन यंत्र खरेदी करण्यासाठी त्यांना डिलिव्हरी बी आपण दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, टोकन यंत्र त्यांनी किती किलोमीटर गाव आहे, त्यांचं नाव संपूर्ण तुम्हाला सांगणार आहेत आणि मशीन कशा कशाला वापरणार आहे, क्षेत्र किती आहे. आताच्या युगात शेतीचलित जी लागणारे प्रोडक्ट आहेत ते ॲटोमॅटिक टोकन यंत्र जास्त करून शेतकरी मित्र खरेदी करतात. त्यांनी टोकन यंत्र कशा पद्धतीने खरेदी केलंय आणि क्वालिटी काय आहे टोकन यंत्रामधील. आता मजूर मिळत नाहीत, बरोबर आहे का वारे साहेब?
हा, मजूर भेटत नाही मजूर.
हा, मजूर भेटत नाहीत. तर तुमचं नाव गाव सांगा सर संपूर्ण.
अं, मी धाराशिवून आलोय, भूम तालुका आमचा, राहणार चिंचोली.
हा हा
तर हे टोकन यंत्र घेण्याचं कारण म्हणजे आपली थोडी शेती आहे आणि जे रानातले अं, शेतात आपलं थोडं क्षेत्र आहे आणि त्याच्यात ट्रॅक्टरने म्हणजे कडाकोपरा अं, वापरत नाहीत.
हा हा वापरा येत नाही कडाकोपरा ट्रॅक्टरला मोठ्या पेरणी यंत्र.
हा, वापरा येत नाही ते. हा, आणि ह्याने टोकन यंत्र केल्यावरती अं, सगळं व्यवस्थिशीर अं, वापते थोडक्यात.
हा बरोबर बरोबर. आता
आणि ट्रॅक्टरने ह्याने ते आठ तास घेताना अं, रान दाबल्यामुळं ते लवकर दा दबते ना ते.
दबतोय दबतोय मोठ्या ट्रॅक्टरनं.
अं, हा, आणि ह्याने जास्त दाबणार दाबत नाही आणि कडाकोपरा हे वापरू शकतात असे.
हा बर बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुम्ही कशाचे टोकन पद्धतीने पेरणी करणार आहे आता गेल्यानंतर?
आता ह्या ह्या टोकन जे आता चालवलंय अं, त्या टोकन यंत्राने आपण अं, पेरणी करणार.
हा हा पेरणी कशाची करणार आहे?
आता मूग किंवा उडीद अं, ह्याची पेरणी करणार.
हा, मूग आणि उडीद. आता तुम्ही पेरणी यंत्र भरपूर बघितले, आपले व्हिडिओ बघताय तुम्ही नेहमी.
हो.
काय टोकन यंत्र बद्दल, म्हणजे आपली टोकन यंत्र मेक इन इंडियाचं आहे, पहिली गोष्ट तुम्हाला काय पसंत पडलं?
म्हणजे हे हे बे जे आज असं पेरलं की कुठे कमी कुठे जास्त, ट्रॅक्टरने जरी पेरलं तरी कमी जास्त कमी जास्त होतं आणि ह्याने पेरलं तर बरोबर मापातच आपलं जेवढं आपण ठरवलंय त्याप्रमाणे ते त्या ठिकाणी पडतं.
हा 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 बरोबर आहे. वारे साहेबांचं खूप खूप धन्यवाद, कारण की खूप लांबून आलेले आहेत टोकन यंत्र घ्यायला.
धन्यवाद.
तर आता टोकन यंत्र तुम्ही खरेदी केलेलं आहे वारे साहेब नाना, तर तुम्हाला किती रुपयाला दिलं आणि काय काय किती वस्तू दिल्या त्याच्याबरोबर?
हो, हे आता एक्स्ट्रा किती दहा बारा एक्स्ट्रा दिलेत त्यांनी आणि पहिले जे आहे त्या मशनी बरोबर आहेत.
हा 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 तर किती तुम्हाला आता आपण डिस्काउंट ऑफर किती दिलेली आहे? शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतात, कितीला दिली तुम्हाला?
आता सध्या मला मी साडेसहा हजार रुपयाला घेतलेली.
हा, तर शेतकरी मित्रांनो यांना डिस्काउंट ऑफरमध्ये विल जास्त दिले आहेत ऑटोमॅटिक, कारण की अंतर कमी जास्त करण्यासाठी बाकीच्या टोकन यंत्राला ऍडजस्ट करण्यासाठी संपूर्ण खोलायला लागतं, आपलं खोलायला लागत नाही, असं ऑटोमॅटिक टोकन यंत्र आहे.
हो,
तर वारे साहेब, तर शेतकऱ्यांना काय मेसेज देताल की तुम्ही मजूर मिळत नाही त्यासाठी काय मेसेज देताल तुम्ही?
आता हे मजूर भेटत नाही आणि आणि ल जे थोडे शेतवाल्याला आहे ते हे परवडू शकतं.
हा हा बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो साडेसहा हजार रुपयाला टोकन यंत्र, त्याच्याबरोबर विलायती, तुम्हाला खोलायची गरज पडणार नाही, असं ऑटोमॅटिक टोकन यंत्र खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस आणि दुसरा नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस. तर आता तुमचं गाव किती आहे इथून नाना?
तिथून कमीत कमी अडीचशे तीनशे किलोमीटर आहे.
हा, आता अडीचशे तीनशे किलोमीटर आहे. व नानांचं गाव अडीचशे तीनशे किलोमीटरवरनं ते टू व्हीलरवर टोकन यंत्र खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. नाना, हार्दिक तुमचं अभिनंदन आमच्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, असेच तुम्हाला डिस्काउंट ऑफर, नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं बनवलेली प्रत्येक शेती अवजारं बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. डिस्काउंट ऑफरसाठी आपल्या नंबरला तुम्ही फोन करून माहिती घेऊ शकता, शासकीय सबसिडी किती आहे. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
नमस्कार.